आपल्यासमोर एक रचना सादर. नाव आहे श्रावणी संमोहन. श्रावण म्हणजे अलौकिक, अद्वितीय असा कालावधी. त्याचं जेवढं वर्णन करावं तेवढं थोडंच आहे. कधीतरी श्रावणी एकांत आणि त्याचं संमोहन असा पण एकट्याने अनुभव घेऊन बघावा. श्रावणी संमोहन. स्मित ओठावर इंद्रधनूच्या जेथे क्षितिजे सरती, दवबिंदूचे थेंब टपोरे रमले गवतावरती. रंगछटांना घेऊन आल्या विभ्रमी सावल्या, हिरवळलेल्या तरंग लहरी हृदयी अवतरल्या. मोहरलेले क्षण सोनेरी लेऊन श्रावण येतो, लखलखीत धरणीचे नाते गात्री पेरून जातो. गुंतत जाती भास असे की तारुण्यातील मिठी, निळा रेशमी पदर कोपरा शुभ्र ढगांच्या ओठी. टपटपणारे थेंब टपोरे नाद भिनवती हिरव्या रानी, पान फुलातून लयीत गाती लहरी हिरवी गाणी. माळून येते तरुवेली ही कुंद सुगंधी गजरा, स्पर्शून गेला गोड गुलाबी थेंब खुळा लाजरा. विस्मरलेल्या आठवणींचा पुन्हा मळा हा फुलला, तरल भावना घट्ट लपेटून झुला रेशमी झुलला. नकोत आता कुणी सोबती पाश अवती भवती, नकोत आता कुणी सोबती पाश अवती भवती. तत्व विलयती निसर्ग मी अन माझ्या अंतर्भूती, तत्व विलयती निसर्ग मी अन माझ्या अंतर्भूती, अन माझ्या अंतर्भूती. धन्यवाद.